बेस्टचे महाव्यवस्थापक Anil Diggikar यांची उचलबांगडी करण्यात आलेली आहे. हर्षदीप कांबळे BEST उपक्रमाचे नवे महाव्यवस्थापक असणार आहेत. हर्षदीप कांबळे 1997 बॅचचे IAS अधिकारी आहेत. अनिल डिग्गीकरांवर दिव्यांग कल्याण विभागाच्या अतिरिक्त मुख्य सचिव पदाची धुरा देण्यात आलेली आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी चेतन किर्दत. चेतन, डिग्गीकरांची आता उचलबांगडी करण्यात आलेली आहे, नव्या व्यवस्थापकांची नियुक्ती करण्यात आलेली आहे, अधिकची माहिती.
नक्कीच आपण जर पाहिलं, Anil Diggikar हे सध्या बेस्टचे म्हणजे BEST उपक्रमाचे महाव्यवस्थापक होते. गेल्या काही महिन्यांमध्ये ज्या पद्धतीनं मुंबई शहरामध्ये बेस्टच्या वाढते अपघात आपण पाहिले तर त्या पार्श्वभूमीवर कुठेतरी आता त्यांची उचलबांगडी केल्या गेल्याचं म्हटलं जातं आहे. त्यांना आता आपण जर पाहिलं तर मंत्रालयात त्यांची बदली जी आहे ती करण्यात आलेली आहे आणि अतिरिक्त मुख्य सचिव दिव्यांग कल्याण विभागात त्यांची बदली जी आहे ती करण्यात आलेली आहे. आणि आपण जर पाहिलं तर त्यांच्या जागेवर आता डॉक्टर हर्षदीप कांबळे हे बेस्टचा भार जो आहे तो स्वीकारणार आहेत.
अगदीच धन्यवाद चेतन, तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.